यवतमाळमध्ये नायलॉन मांजाने एका व्यावसायिकाचा गळा चिरला. यवतमाळच्या भोसा रोडवरील ही घटना आहे. रस्त्यावरून दुचाकीने जाताना हा मांजा गळ्याभोवती अडकला. यात या व्यावसायिकाला गंभीर दुखापत झाली. प्रशांत राऊत असं या व्यावसायिकाचं नाव आहे. ही घटना घडताच प्रतिबंधित चायना मांजाची विक्री करताना बंटी नामक आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्या. ही कारवाई यवतमाळातील मारवाडी चौक परिसरात स्थानिक गुन्हे शाखेकडून करण्यात आली. यवतमाळातील घटनेनंतर संपूर्ण जिल्ह्यात होत असलेल्या प्रतिबंधित चायना मांजाच्या विक्रीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. चायना मांजाच्या विक्रीला पोलीस विभाग कशा पद्धतीने आळा घालतो हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
जो नायलॉन मांजा आहे किंवा चायना मांजा आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये असो किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर बंदी आहे. असं असताना सुद्धा सर्रासपणे यवतमाळ जिल्ह्यात किंवा यवतमाळमध्ये या मांजाची विक्री होत आहे. प्रशासनाचं कुठेतरी याकडे दुर्लक्ष होत आहे. प्रशासनाचं साटलोटं असल्याचं आमच्या या शंका उपस्थित होत आहे. आताच भोसा रोडवरती या नायलॉन मांजाने आमच्या एका मित्राचा गळा कापला गेला, त्याचं नाव आहे प्रशांत राऊत. एवढ्या मोठ्या प्रमाणात यवतमाळमध्ये हा मांजा विकला जात असताना प्रशासन याकडे कसं दुर्लक्ष करू शकतो किंवा कोणत्या जो कोणी विक्रेता आहे त्याच्यावर कारवाई का होत नाही, अशी आता आमच्या मनात शंका उपस्थित आहे. इथे कुठेतरी प्रशासनाचा असो साटलोटं या मांजा विक्रेत्यासोबत आहे का, याचा सुद्धा तपास होण्यात यावा, अशी आमची मागणी.